महालक्ष्मी दक्षिण महाराष्ट्रातील प्रमुख शहर कोल्हापूर येथे हे स्थान आहे. महाराष्ट्रातील मुख्य अशा साडेतीन शक्तिपीठांपैकी कोल्हापूर हे एक पूर्ण पीठ आहे. ब्रह्मदेवाचा मानसपुत्र कोल्हासूर आणि त्याचा मानसपुत्र करवीर यांचे या ठिकाणी देवीने वध केला. त्या असुरांनी इच्छा प्रदर्शित केल्यावरून ह्या शहराला कोल्हापूर व करवीर अशी नावे प्राप्त झाली. भृकुलात जन्म झालेल्या गरुडचल नावाच्या एका ब्राह्मणाला माधवी नावाची एक कन्या होती. त्या पितासह वैकुंठाला गेले असता बालसुलभ स्वभावानुसार भगवान विष्णूच्या शेजारी त्यांच्या पलंगावर जाऊन बसले. तेव्हा रागावून लक्ष्मीने तिला तुला अश्वमुख प्राप्त होईल असा शाप दिला. त्यामुळे रागावून गरुडाचलाने तू हत्तीण होशील असा तिला शाप दिला. पुढे ब्रह्मदेवाच्या वरामुळे ती शापमुक्त होऊन महालक्ष्मी या नावाने प्रसिद्ध पावली. कोल्हापूर येथील महालक्ष्मीचे देऊळ प्रेक्षणीय आहे. देवळाच्या अंगणात प्रवेश करण्यासाठी चार प्रवेशद्वारे असून पश्चिम दरवाजाला महाद्वार म्हणतात. विस्तृत आवाराच्या महालक्ष्मीच्या प्रमुख मूर्तीबरोबरच महाकाली, महासरस्वती, कात्यायनी, शाकंभरी इत्यादी देवतांच्या मूर्ती आहेत. महालक्ष्मी चतुर्भुज असून तिच्या हातात भातुलिंग, गदा, ढाल व पानपात्र आहे. डोक्यावर नागफणा आहे. मुकुटावर लिंग व योनी यांच्या आकृती आहे. मूर्तीची उंची सुमारे तीन फूट असून ती काळ्या पाषाणाची आहे. अलीकडे चोवीस पंचवीस वर्षापूर्वी मूर्तीवर वज्रलेप करण्यात आला. वर्षातून ठराविक तीन दिवस सायंकाळी मूर्तीवर सूर्यकिरणे पडतात. त्यावेळी रत्नजडित अलंकार देवीला घातलेले जातात. त्यानंतर दुसरे देवी आहे मीनाक्षी. दक्षिण भारतात मद्रास राज्यात मदुराई येथे हे देवस्थान आहे. भारतातील धनवान देवस्थानांपैकी एक प्रमुख. पांडव वंशातील मलयध्वज राजाला पुत्रकामेष्टी यज्ञाच्या वेळी एक कन्या प्राप्त झाली. हीच ती मीनाक्षी. मीनाक्षीच्या रूपाने प्रत्यक्ष आदिमायेने अवतार घेतला होता. भगवान त्रिनयनांनी त्यावेळी सुंदरेश्वरी हे नाव धारण केले होते. प्राचीन मीनाक्षीचे मंदिर इसवी सन चौदाव्या शतकात यवन आक्रमकांनी फोडले. त्याच जागी तिरुमलाई नायकाने सांप्रतचे भव्य मंदिर सतराव्या शतकात उभारले. ना मंदिराने सुमारे बावीस बिघे क्षेत्र व्यापले आहे. प्रवेशद्वाराला अष्टशक्ती मंडप म्हणतात. मंदिराच्या परिसरात चौदा गोपुरे आहेत. मीनाक्षीची मूर्ती कलापूर्ण आहे. नेत्र माशाच्या आकाराचे आहे. मूर्ती कमळात उभी असून दोन हात असलेली आहे. एक हात रिकामा व दुसऱ्या हातात पोपट आहे. दोन बाजूला गणपती व सरस्वती यांच्या मूर्ती आहेत.